रामकृष्ण माऊली. बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मग सहजे सत्कार वादू तो पद्म करू वरदू धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. देखा विवेकवंतू सुविमळू तोची शुंडा दंडू सरळू जेत परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दशनू जो समत्वा शुभ्रवर्णू देवो उन्मेषु सूक्ष्मे क्षणो विघ्नराजू. मज अवग अवगमालिया दोनी मीमांसा श्रवणस्थानी बोधदामृत मुनी अली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभू द्वैत्वाद्वैत तेची निकंभू सरिसेवपने एकवटत इभ मस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जिये उदार ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. अकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकरे. हे तिन्ही एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले ते मिया श्री गुरुकृपा नमिले आदिबीज. आता अभिनव वाग्विलासिनी जे सातू अर्था कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे मग वासा मग वास पाहिजे तेथे प्रगट महानिधी. का चिंतामणी जालिया हाती सदा विजयावृत्ती मनोरथी तैसा मी पूर्ण काम श्रीनिवृत्ती ज्ञानदेवो म्हणे. मनोनी जाणतेने गुरु भजिजे तेथ कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव संतोष संतोषती. का तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्र वा वगाहनी ना तरी अमृत रस साध्वनी रस सकळ. आता आपण भावार्थ पाहूया. मग सहजच सत्कारवाद हा जणू वर देणारा कमलासारखा हात होय. धर्माची स्थापना व सिद्धी करणारा हा जणू अभय देणारा एक हात होय. पहा की ज्या ठिकाणी केवळ महान ब्रह्मसुखाचा नित्य निरतिशा निरतिशयानंद असून सरळ अतिनिर्मळ दुःखात्मक प्रपंच असार असून सच्ची सच्चित सुखात्मक ब्रह्मसारभूत आहे, असा सारासार विचार हीच कोणी एक लांब सोंड होय. तसाच संवाद मतामतातील विरोध परिहारपूर्वक तत्वनिर्णयात्मक उपकारक असा उत्तम वाद हाच कोणी एक दात असून त्यातील निष्पक्षपातीपणा हा त्या दाताचा पांढरा रंग आहे. ज्ञान दृष्टी हेच त्याचे सूक्ष्म पदार्थ निरीक्षणक्षम असे बारीक नेत्र आहे. असा हा विघ्नराज भक्तांच्या विघ्नाचा नाश करण्यास पूर्ण समर्थ देव आहे. पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा ह्या दोन्ही मला त्या गणपतीच्या दोन्ही कानाच्या ठिकाणी भासतात आणि ज्ञानामृत हाच कोणी गंडस्थलातून निघणारा मद असून मुनिरूपी भ्रमर आहे हे त्यांचे सेवन करीतात. उपर्युक्त श्रुतिस्मृतीत प्रतिपादिलेले प्रमेय म्हणजे सिद्धांत ही जणू त्यांच्या अंगावरील सफेद कोवळीच होत आणि द्वैत व अद्वैत सिद्धांतामते ही जणू दोन गंडस्थळच होत की जी त्या गजाननाच्या मस्तकावर सारख्या प्रमाणे प्रमाणात एकत्र आली आहेत. कारण श्रुतिस्मृतीत सांगितलेला द्वैत व अद्वैत सिद्धांताचा वेदतात्पर्य विषयीभूत स्वयंप्रकाश अखंड चेतन तत्वामध्ये समन्वय आहे. याची ती तुल्यबले कळवून एकत्र राहणारी द्वैत द्वैतरूप गंडस्थळे द्योतक आहे. तसेच ईशावास्यादी द दशोपनिषदे की जी ज्ञानरूपी मकरंदाने परिपूर्ण व तो देण्याचे बाबतीत उदार असून तीच जणू सुगंधी फुले आहे व ती त्या गंडस्थलावर असलेल्या मुकुटाच्या ठिकाणी चांगली शोभत आहेत. ओंकारातील पहिली व अकार मात्रा म्हणजे जणू त्या गणपतीचे दोन पायच होत. ओंकारातील दुसरी उकार मात्र म्हणजे जणू त्याचे मोठे पोटच होय आणि ओंकारातील तिसरी मकार मात्रा म्हणजे सर्व अवयवात श्रेष्ठ किंवा भव्य मंडल किंवा मोठ्या वाटोळा असा जणू मस्तकाचाच एक आकार होय. अकार, उकार आणि मकार या तिन्ही मात्रा एकत्र झाल्या म्हणजे असे शब्दरूप रूपी गणेशाचे ओंकार स्वरूप प्रगट होते. त्यात संपूर्ण वेदाचा समावेश होतो. कारण ओंकार हा तत्वता संपूर्ण वेदांचे मुख्यतः तात्पर्य विषयभूत जे स्वयंप्रकाश ब्रह्म तद्रूपच आहे. अशा त्या मूळ बीजरूप जगदात्मा जगत जगताद्यकारकात्मक ओंकार स्वरूप गणेशास मी श्री गुरु निवृत्तीनाथाच्या निवृत्तीनाथाच्या कृपेने नमस्कार करीतो. आता अपूर्व अशा वाणीचे ठिकाणी विलास करणारी चातुर्य अर्थ व कला यांची स्वामिनी आणि विश्वाला मोहित करणारी अशी श्री सरस्वती तिला मी नमस्कार करतो. आता माझ्या हृदयात वास करणारे जे सद्गुरू, ज्यांच्या कृपेने संसार महापुरातून मी पार पडलो आणि म्हणून आत्म आत्मविचारावर माझी विशेष प्रीती जळली. ज्याप्रमाणे पायाळूच्या डोळ्यात अंजन घातले म्हणजे त्यावेळी त्याच्या दृष्टीत विशेष सामर्थ्य येते. त्यानंतर अदृश्य धन धनस्थानाचा शोध घेतला असता त्या भूमिगत असलेला द्रव्याचा महान ठेवा स्पष्ट दिसू लागतो. अथवा चिंतामणी हस्तगत झाल्यानंतर ज्याप्रमाणे मनात इच्छिलेले सर्व हेतू नेहमी पूर्ण होतात, त्याप्रमाणे श्री गुरु निवृत्तीनाथाच्या कृपेने माझे सर्व मनोरथ परिपूर्ण झाले आहेत असे ज्ञानदेव म्हणतात. म्हणून जाणत्यांनी ज्या बंधमोक्ष ज्ञानपूर्वक उपर्युक्त श्री गुरु सामर्थ्याचे ज्ञान आहे अशा मुमुक्षूंनी श्री गुरूंची सेवा करावी व त्या सेवेच्या द्वारा मानवी जीवनाची इति कर्तव्यारूप कर्तव्यारूप असणाऱ्या कृतकृत्ये ब्रह्मस्थितीस प्राप्त व्हावे असे कसे म्हणाल तर ज्याप्रमाणे झाडाच्या मुळाशी पाणी घातले म्हणजे फांद्या व पाने आपोआप टवटवीत होतात, किंवा त्रिभुवनात जितकी तीर्थे आहेत तितक्या सर्व तीर्थात स्नान केल्याचे पुण्य एका समुद्रात स्नान केल्याने मिळते अथवा अमृतरसाचे सेवन केले असता सर्व रस सेवन केल्याप्रमाणे होते. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.